नंदुरबार जिल्ह्यातील प्रकल्पातील विस्थापितांचे प्रश्न आणि त्यांच्या समस्या लवकरच सोडवणार. मंत्रालयातील राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यातील विविध समस्यांवर आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि आमदार आमशा पाडवी यांची बैठक संपन्न. नंदुरबार जिल्ह्यातील जलसिंचन प्रकल्प, विशेषतः अक्कलकुवा तालुक्यातील रामपूर प्रकल्पातील विस्थापितांचे प्रश्न तसेच त्यांचे दायित्व, देहली प्रकल्पग्रस्तांच्या समस्या आणि धडगाव तालुक्यातील जलोला प्रकल्पाविषयी राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या अध्यक्षतेखाली नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी आणि विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी बैठक घेत जिल्ह्यातील सर्व जलसिंचनाच्या आणि इतर प्रश्नांवर सकारात्मक चर्चा करून देहली प्रकल्पाच्या भूमिहीन झालेल्या प्रकल्पग्रस्तांना स्वाभिमान सबलीकरण योजनेअंतर्गत शेतजमीन मिळवण्यासाठी आदिवासी विकास विभागाकडे प्रस्ताव सादर करण्यात आलेला असून याबाबत लवकरात लवकर कारवाई करण्याबाबत देखील आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्यासोबत दूरध्वनीद्वारे संपर्क साधून मार्ग काढण्यात येणार असल्याचे कळवले आहे. यामुळे येत्या काळात तालुक्यातील जलसिंचनाचे आणि प्रकल्पातील विस्थापितांचे प्रश्न सोडवले जातील. याबाबत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्यासोबत जिल्ह्यातील दोन्ही आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि आमशा पाडवी यांनी कळवले आहे. INDIA TIMES न्यूजसाठी इम्रान पठाणसह नितीन चौधरी, अक्कलकुवा.